रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका तुझ्याकडे भाभी आहे ती मेन टाइम एक पत्र काढण्यात आलं आहे शिवसेना पक्षाचे उपशरप्रमुख पदापासून ते सर्व खालची पद ही कल्याणपूर्व विधानसभेत बरखास्त करण्यात आले आहे नव्याने सगळ्यांच्या मुलाखती घेऊन त्यांच्या कामाचा आढावा घेऊन नव्याने सर्व पक्ष संघटनेची बांधणी करण्यात येणार आहे आणि त्यांना नियुक्ती देण्यात येणार आहे सध्या कल्याणपूर्वी जे राळा झाला त्या प्रकरणात काही लोकांचं म्हणणं होतं की ते शिंदेगडाचे पदाधिकारी आहेत त्यावरून हे सर्व करण्यात आले का त्याचा काही असे संबंध नाही मात्र ते कुठले आतोंटिक पदाधिकारी नाही आमच्या सगळ्या सर्व अधिकृत लोकांनी जसं महिला सरसंघटक आहे त्यांनीही सांगितलेलं आहे आणि मीही सांगतो की हे दोन्ही पदाधिकारी जे सांगत होते ते कुठल्याही प्रकारचे पक्षाचे पदाधिकारी सध्या नाहीत किंवा नव्हते